तर असं असतं माझं मंथली दुधाचं गणित. मंथली माझा दुधाचा खर्च किती आहे, दूध मी किती लिटर रोज घेते आणि कसं लिटर मला ते दूध मिळतं. दुधापासून मी वेगवेगळे पदार्थ घरीच बनवत असते. लोणी असेल, दही असेल, तूप असेल, दुधाचे वेगवेगळे मिल्कशेक असतील किंवा लस्सी बनवणे असेल. रोज चहाला दूध लागतंच, त्याचबरोबर अधूनमधून पाहुणे येत असतात, फ्रेंड्स घरी येत असतात, नाही नाही म्हणत मुलांनाही अर्धा कप दूध प्या म्हणून आग्रह करत असतो आणि त्याचबरोबर गोडाचा खिरीचा पदार्थ बनतच असतो. आणि एक गृहिणी म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आणि इतक्या साऱ्या गोष्टी करूनही आपल्याला नेहमी वाटतं की कुठं कमतरता पडू नये आणि मंथली जे दुधाचं बजेट आहे तेही वाढू नये.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? खूप साऱ्या कमेंट्स येत असतात आणि वेळ मिळेल तसा मी त्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. आज म्हणाल पूनम काय विशेष, दोन किटल्या दिसत आहेत, डबा दिसतोय. तर तुमच्यापैकीच काही लोकांनी मला विचारलं होतं कमेंट्सच्या माध्यमातून की पूनम तू दूध कुठलं घेतेस म्हणून. आणि मी घरी तूप बनवते, लोणी असतं आणि दहीही बनवत असते. त्यामुळं काही वेळेला असे प्रश्न येत असतात, म्हणून म्हटलं की त्याच्यावर एक छोटासा व्हिडिओ बनवावा म्हणून. जवळपास वर्ष झालं असेल मी रसमलाईची एक रेसिपी दाखवली होती आणि खूप साऱ्या लोकांना ती आवडली होती. रसगुल्ल्यापासून क्विक अशी रसमलाई. घरी जेव्हा पार्टी वगैरे असते, भरपूर काम असतं, त्यामुळे झटपट रेसिपी आपल्याला हवी असते आणि मीही बनवत असते म्हणून ती रेसिपी शेअर केली होती आणि ती खूप लोकांना आवडली. आणि तेव्हा खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम तू पॅकेटमधलं दूध वापरतेस ना, तसं न वापरता जे डेअरी वगैरे असते ना फ्रेश दूध, तिथं जाऊन घेत जा किंवा तुझ्या घरी कोणी दूध फ्रेश देतं का तेही बघत जा. म्हणताना पूनम तुझे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात आणि छान छान असतात, तसंच मी म्हणते की तुमच्याकडून खूप साऱ्या गोष्टी मला शिकायला मिळत आहेत. आणि ते दादा दूध सुद्धा ना प्लास्टिकच्या बॅगमधूनच देतात, पण मी त्यांना एकदा रिक्वेस्ट केली की मी दुधाच्या अशा ना किटल्या घेऊन येते 1 लिटरच्या 2 लिटरच्या, आणि तुम्ही त्यातून मला दूध द्याल का प्लास्टिकच्या पिशव्याऐवजी, आणि ते हो म्हणाले. आणि त्यामुळे मी काय करते, अशा 3 किटल्या आहेत माझ्याकडं, तर एक किटली ते भरलेली टेबलवर ठेवून जातात आणि सकाळी उठल्यानंतर मी रिकामी किटली सुद्धा त्या टेबलवर ठेवते. तर भरलेली किटली मी घेऊन येते आणि रिकामी किटली ते घेऊन जातात. त्यामुळे ह्या 2 मी किटल्या घेतलेल्या आहेत. आणि कधी धुवायला विसरले किटली वगैरे तर मी आणखीन एक्स्ट्राची किटली आणून ठेवलेली आहे. त्यामुळं बॅगचं दूध मी बंद केलं आणि ते मला किटलीतून असं दूध देतात. आता घरचं तूप म्हणा, लोणी म्हणा, दही म्हणा, हे याच दुधापासून मी बनवत असते. आणि दही तर रोजच माझ्या घरी बनतं, कारण सगळ्यांना खूप आवडतं. आणि आता उन्हाळा आहे म्हटल्यानंतर ताक हवंच नाही का. त्याचबरोबर चपातीला लावून तूप लागत असतं आणि घरच्या तुपाची सरच नाही, बाहेरच्या विकतचं कितीही आणा, एकतर ते पुरत नाही आणि कधी कधी वास येत असतो. तर मी घरचंच तूप बनवत असते. थोडंसं विरजण टाकते आणि त्याच्यामध्ये सगळी साय जमा केलेली आहे. जवळपास 2 आठवड्याची ही साय आहे. आणि मगाशी म्हणाले तसं रोज 1 लिटर दूध घेते, आठवड्यातून एकदा.
2 लिटर दूध असतं. शुक्रवारचं ह्याच्यासाठी घेते की नवऱ्याचा शनिवारी उपवास असतो, तर मला आदल्या दिवशी दही रात्री लावावं लागतं आणि शनिवारी गोडाचा पदार्थ बनतो, जसं की खीर पूर्वालाही आवडते आणि तिच्या डाळाला सुद्धा आवडते. त्यामुळं माझ्याकडे शुक्रवारी 2 लिटर दूध असतं. आणि याचं जेव्हा मी लोणी बनवते, थोडंसं लोणी बाजूला ठेवते, कारण लोणी डोसा आम्ही बनवत असतो आणि त्याच्यानंतर उरलेलं तूप. तर कमेंट्स येत असतात ना, तर त्या कमेंटला किती मोठं मी उत्तर देणार, म्हणून म्हटलं आजचा हा छोटासा व्हिडिओ बनवावा. आणि आणखीन एक कमेंट्स अशी होती की पूनम जेव्हा तू साय काढतेस ना, तेव्हा साईडची मी भांड्याला जी साय असते तीही खरवडून काढते आणि ह्यात टाकते. तेव्हा एक काकू म्हणाल्या होत्या की पूनम असं साईडची साय सुद्धा काढू नको, नाहीतर पाण्यासारखं दूध राहील आणि म्हणजे त्याला चव नसते. आणि त्यांचं बरोबरही आहे, पण काय करू, मुलं साय खात नाहीत आणि सगळी साईडची साय आहे ना ती मला खावी लागते. ऑलरेडीच वजन वाढलंय. <laughs> तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी सांगितले पूनम एक्सरसाइज सुरू कर म्हणून, वजन कमी कर म्हणून, आणि तो प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं तीही साय मी अशा डब्यामध्येच काढत असते. आणि सगळी साय काढल्यानंतर जे दूध राहतं ना, लो फॅट मिल्क म्हणून, त्याची मला गरज आहे. <laughs> मुलं जरी दूध फुल फॅटवाला खात नसतील तरी तूप मात्र खात असतात, म्हणून म्हणते की एक फॅटची गोष्ट जातेच त्यांच्या पोटामध्ये, साय नाही खाल्ली तरी तूप तरी. कारण गोडाचे पदार्थ जेव्हा बनवते तेव्हा मी शिरा असेल किंवा खीर असेल त्याच्यामध्ये तूप वापरत असते. आणि त्याचबरोबर वरण भात तूप सुद्धा खायला आवडत असतो, त्यामुळे तूप खाणं होतं, साय जरी नाही खाल्ली तरी काही हरकत नाही. असं माझं एक छोटंसं गणित असतं घरातलं, त्यामुळे मुलांनाही फारशी जबरदस्ती करत नाही. हे सगळं सांगण्याचा उद्देश म्हणजे काकूंनी कमेंट केली होती ना की सगळीच साय तू काढत असते तर थोडी ठेवत जा म्हणून, तर ह्या रिझनसाठीच मी काढत होते. तर मी एवढा मोठा रिप्लाय कुठं करू नये का, तर म्हटलं आजच्या या व्हिडिओमधून ज्या 2-3 कमेंट्स मला दुधाबद्दल आलेल्या होत्या ना त्याबद्दल थोडक्यात सांगावं म्हणून. <laughs> आणि दूध म्हणाल तर 85 रुपये लिटर आहे. दादा घरीच येऊन देत असतात. दुधाची क्वालिटी पण छान आहे. काही कमेंट्समुळे मलाही खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. ती कमेंट्स आली होती ना त्या व्हिडिओच्या खाली की पूनम तू पॅकेटचं दूध वापरू नकोस म्हणून, फ्रेशवालं दूध वापरत जा. आणि तेव्हा मला वाटलं अरे हे कसं काय शक्य आहे, ह्या सोसायटीमध्ये कोण दूध घालणारा येतो की नाही माहिती नाही, प्लस आपण कुठं शोधत फिरणार, दूध डेअरीत मी कुठं बघू आणि रोज सकाळी जाऊन कुठून घेऊन येऊ, हे सगळंच नवीन होतं मला त्यावेळेला. पण काय होतं कधी कधी माहिती आहे का, काही कमेंट्स येत असतात पण काय काय गोष्टी मला ते करणं शक्य नसतं, पण डोक्यात ती गोष्ट असते की अरे ही कमेंट छान होती, मला शक्य नाहीये, पण हेतू मात्र चांगलाच होता आणि ती डोक्यात कायम राहते. आणि नंतर नंतर आपण विचार करतो आणि शोधाशोध होती की चला बघूयात तरी कोण दूध फ्रेशवाला आपल्या सोसायटीमध्ये देतं वगैरे का. आणि समोरच्या काकूंमुळे मला कळलं की येस, एक दूधवाला येतो आणि फ्रेश असं दूध देऊन जातो. आणि मग असं म्हणतो ना आपण की एक गोष्ट आपल्याला खरंच मनापासून हवी असेल ना, ती आपल्या दारापर्यंत येते. काकूनी स्वतःहून मला फोन केला होता की पूनम तू दूध कुठून घेतेस, आणि मी असं असं फ्रेश दूध घेते, तुला हवं असेल तर सांग. मी म्हटलं अरे बापरे, महिना झाला माझ्या डोक्यात हाच विचार होता की दूधवाला कोण आहे का बाबा, आपल्याला दूध देतो का. आणि काकूनी स्वतःहून समोरून फोन केला होता की मी दूध घेते, खूप छान आहे आणि तुझी मुलं आहेत, साय वगैरे छान येते, तर तू घे म्हणून. सो मला ह्या सगळ्या गोष्टी छान वाटतात आणि खरंच छान छान कमेंट करत राहा. जसं माझे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आनंद होतो ना, तशा तुमच्या काही कमेंट्समुळं मलाही खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. ट्राय करते की 2 आठवड्यातून एकदाच मी तूप बनवण्याचा, कारण भरपूर भांडी पडतात आणि कामही लागतं ना, म्हणून आठवड्याला मी बनवत नाहीये. <laughs> जेवढं 15 दिवस किंवा 20 दिवस लागतील तेवढ्यानंतरच बनवत असते, कारण तूप सुद्धा बऱ्यापैकी भरपूर बनतं.
मी रोज 1 लिटर दूध घेते आणि आठवड्यातून एकदा 2 लिटर दूध घेते. तर मला महिन्याला 34 लिटर दूध लागतं आणि 85 रुपये लिटर आहे दूध. तर टोटल महिन्याचं बिल माझं म्हणाल तर 2890 रुपये. आणि समजा एखाद्या महिन्यात फेस्टिवल असेल किंवा एखादं लिटर जास्त लागलं तर तेही पकडून चालू. तर एका महिन्याला जर 35 लिटर दूध मला लागलं तर 85 रुपये न होता 2975 रुपये, म्हणजे जवळपास 3000 रुपयाच्या आसपास माझं दुधाचं बिल मंथली होतं. तर काही लोकांना हे बिल जास्त वाटेल आणि काही लोकांना हे कॉमन वाटेल. तर जास्त वाटणाऱ्या लोकांसाठी मी सांगू इच्छिते की आपण घरच्या घरी तूप बनवतो आणि जर बाहेरून विकत जर तूप आणलं तर जवळपास 600 रुपये, 750 रुपये, जवळपास 1000 रुपये लिटर किंवा किलोपर्यंतसुद्धा तूप आहे. आणि महिन्यातून 2 वेळा मी तूप बनवत असते, तर इथं आपले पैसे वाचतात. तर रोज थोडं का असेना दही मी लावत असते आणि एकदा दही लावलं की त्याच्यापासून ताक बनतं, कधी कढी बनते, कधी मुलांना लस्सी प्यावीसी वाटली तर ती बनवत असते. काही नसेल तर दही साखर तर खातोच. सो दह्याचे खूप सारे पदार्थ आपण बनवतो आणि बाहेरून जेव्हा विकत दही आणतो ना, ते सुद्धा 40-50 रुपयाला पॅकेट मिळतं आणि आपलं घरचं दही असतं ना तशी ती क्वालिटी नसते. आणि दुसरं म्हणजे आपलं घरचं दही खाऊन पुरून उरतं, बाहेरचं लगेच संपून जातं. मंथली घर खर्चामध्ये खूप सारा खर्च असतो वेगवेगळ्या गोष्टींवर आणि त्यातला एक मोठा पार्ट असतो तो म्हणजे ग्रोसरीचा. आणि त्यापैकी रोज लागणारी एक गोष्ट म्हणजे दूध आणि त्याच्यावरच आजचा हा व्हिडिओ मी करते आहे. आठवड्यातून एकदा माझ्याकडं खीर बनते, कधी बासुंदी बनते, कधी मिल्कशेक आम्ही बनवत असतो. आणि मिल्कशेक बाहेर प्यायचा म्हटल्यानंतर चांगल्या क्वालिटीचा 150 ते 200 रुपये लागतात. घरच्या घरी मिल्कशेक बनवते आणि त्याच्यामध्ये एक स्कूप व्हेनिला आईस्क्रीम घालते आणि ड्रायफ्रूट्स घालते. वा, काय छान होतो माहिती आहे का. तर आता तुमच्यापैकी काही लोकं म्हणतील की काय पूनम, तू तर आता हिशोबालाच बसलीस की काय. तर काय सांगू, आत्ताच रिसेंटली एक कमेंट आली होती की पूनम, तू तुझा घरचा जो खर्च आहे ना तो कसा मॅनेज करतेस. आणि घरीच सगळे इन्ग्रेडियंट असतात आणि चांगला मिल्कशेक बाहेर जाऊन प्यायचं म्हटल्यानंतर 200 रुपयाच्या मानानं 4 लोकांचे झाले
800 रुपये. तेव्हा इथेही आपले पैसे वाचतातच की. आणि सगळ्यांना चांगलं चुंगलं खायला घातल्याचं एक वेगळंच समाधान. तर हळूहळू सगळ्या गोष्टी मी तुमच्यावर शेअर करेनच, पण जी कॉमन आणि रोज लागणारी जी गोष्ट आहे ना ती तुमच्याबरोबर मी शेअर करतीये, डिस्कस करतीये. तर तुमच्याबरोबर गप्पा मारत माझं लोणी काढून झालेलं आहे. याच्यामध्ये 2-3 ग्लास मी पाणी ॲड केलं आहे आणि थोडा वेळ हे लोणी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. का ते थोड्या वेळात सांगते. आता याच्यामध्ये थोडंसं लोणी मी काढून घेणार आहे, लोणी डोसा बनवण्यासाठी सुद्धा, आणि कोणाला ब्रेड आणि लोणी खायचं असेल तर तेही खाऊ शकतात. आणि बाहेरनं विकत लोणी आणायचं म्हटल्यानंतर त्याला पैसे मोजावे लागतातच की, त्यामुळे आपलं असं हे घरचं लोणी. आ हा, काय भारी दिसतंय ना, सॉफ्ट आणि क्रीमी, आईस्क्रीमसारखं वाटतंय ना. ब्रेडला लावून देऊ का लोणी काढले?
हो.
आज नाश्ता राहू दे, आज ब्रेड आणि हे खा.
हे थंड पाण्यात ठेवायचं का मग हे अजून?
हां हां हां. ॲक्च्युली मला नाश्त्याला उपीट बनवायचं होतं, पण आता बराच वेळ लागला लोणी काढण्यामध्ये. सो आता पटकन मिल्कशेक बनवते. त्याच्यासाठी घेतलेले आहेत काजू, खजूर, दूध आणि एक ॲपल. ॲक्च्युली ॲपल जेव्हा तसंच खाणार असतो ना तेव्हा सालासकट खातो, पण जेव्हा मिल्कशेक किंवा प्रोटीन शेक वगैरे बनवायचं असतं ना तेव्हा मात्र त्याची साल काढावी लागते. ॲक्च्युली टोस्टर आहे माझ्याकडं आणि त्याच्यामध्ये ब्रेड न भाजता तवा गरमच होता, आत्ताच चपात्या केल्या होत्या ना आणि त्याच्यावरच ब्रेड भाजला आहे, त्यामुळे एक वेगवेगळ्या कलरचे <laughs> ब्रेड दिसतील. आणि व्हिडिओ करत असं काम करायचं म्हटल्यानंतर ब्रेड थोडासा ब्राऊन झाला आहे जास्तच. नेहमी असं असतं की सगळ्याच गोष्टी आपल्याला करायच्या असतात नाही का. मला स्वयंपाक पण करायचा होता, छान असा व्हिडिओ पण मध्ये मध्ये शूट करायचा होता, ब्रेकफास्ट पण रेडी करायचा होता, पण त्यातल्या त्यात पटकन काय होईल असा विचार करत होते आणि ब्रेड म्हणून म्हटलं की टाईम वाचेल आणि तव्यावर छान क्रंची भाजून घेतले. सेम टोस्टरमध्ये जसं क्रंची होतो ना तसाच भाजलेला आहे, नाही तर सॉफ्ट ब्रेड ह्याला छान वाटत नाही. पटकन होतं. कसं वाटतंय?
भारी.
हां हां, फ्रेश आहे. पूर्वाला पण आल्यावर देते. क्रंची. फ्रीजमध्ये ठेवते. जळा ब्रेड. लोणी काढलं ना, जी भांडी आहेत खूप तेलकट होतात म्हणून असं पाणी गरम केलं आहे आणि जी तेलकट भांडी आहेत ना त्याच्यामध्ये घालते गरम पाणी आणि थोडं विसळून घेते. म्हणजे काय होईल की पटकन भांडी स्वच्छ निघतील, नाहीतर 2-3 वेळा घासावी लागतात आणि मग कुठं तेलकटपणा जातो. त्यामुळे असं गरम पाणी घातलं आहे.
चला तर दूध गरम केलेलं आहे, लोणी रेडी झालेलं आहे आणि आता मला ना दहीसुद्धा लावायचं आहे. चला तर पटकन तूपसुद्धा बनवून घेते. लोणी काढल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याचं कारण सांगते. जेव्हा लोणी बनवलं होतं ना खूप सॉफ्ट असं झालं होतं, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असं हे घट्ट होतं आणि 15-20 दिवस झाल्यानंतर ना दह्याचा एक प्रकारे वास येतो, त्यामुळं आपण असं छान पाणी घालून ते धुतल्यासारखंच होतं ना, तर पूर्ण त्याचा वास जातो आणि जेव्हा आपण तूप तापवतो तेव्हा त्याचा खमंग वास येतो. त्यामुळे मी ही एक छोटीशी ट्रिक करत असते. आणि लोणी असं हाताला फारसं चिकटतही नाही, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवते. तर हे पाणी ओतून देते आणि सगळं हे साईडचं लोणी काढून घेते आणि याच्यापासून जे ताक निघालं होतं ना ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे, संध्याकाळी त्याची कढी बनवेन. तूप कडवताना बरीच लोकं याच्यामध्ये तुळशीचं पान टाकतात किंवा खाऊचं पानाचा तुकडा टाकतात, काही लोकं लसणाची कुडीसुद्धा टाकलेली मी पाहिलेली आहे. आणि असं छान खमंग तूप आपलं घरच्या घरी रेडी. आणि त्याचबरोबर मी दहीसुद्धा लावलेलं आहे. आणि आता नेक्स्ट म्हणाल तर पुन्हा मी विरजण लावतीये लोणी आणि तूप बनवण्यासाठी. मी जेव्हा साय काढते ना तेव्हा मी झाऱ्याचा उपयोग करते, कारण दूध आहे ना सगळं त्यातून खाली गळतं आणि फक्त साय साय छान डब्यामध्ये काढता येते. जेव्हा मी दूध तापवते ना, थंड झाल्यानंतर हे भांडं मी फ्रीजमध्ये ठेवत असते. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना अशी ही दाटसर आणि छान साय येते. नाही नाही म्हणत बराच मोठा व्हिडिओ झाला, कारण कमेंट्सही अशा आल्या होत्या म्हणून म्हटलं डिटेलमध्ये व्हिडिओ बनवावा. आणि मंथली जरी जवळपास 3000 रुपयाच्या आसपास जरी माझं दुधाचं बिल होत असेल तरी मी पूर्ण सॅटिस्फाईड आहे, कारण छान छान गोष्टी घरी खायला मिळतात आणि पोटभरीच्या असतात त्या. मला वाटलं छोटासा विषय आहे तर पटकन व्हिडिओ होईल, पण भरपूर मेहनत लागली.
चला जवळपास 4:45 वाजलेले आहेत, 5च्या आसपास आता मी ग्रीन टी घेते आहे. संध्याकाळचा चहा बंद केलेला आहे, थोडंफार वजन मला कमी करायचं असल्यामुळं. फ्रेंड्स आल्यानंतर मात्र चहा बनवत असते, त्यांनाही बनवणं होतं आणि मीही घेत असते. पण रेग्युलरली मी आता ग्रीन टी सुरू केली आहे, छान वाटतं म्हणून. आणि संध्याकाळी कधी कधी हळदीवालं दूध पण घेत असते. आणि अशा प्रकारे मी दही, तूप आणि लोणी घरच्या घरी बनवत असते. आणि याचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.